दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे, स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठा झालेला आहे, तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
राहुल सोलापूरकर, वेदांच्या आग्रहातून तू महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात ठरवणार का? आधी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त बोबलून बघितलं, उद्रेक झाला नाही, म्हणून पार आता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जात तुम्ही काढायले, अजिबात खपवून घेणार नाही. काय आहे वेदांमधले वाक्य? एका जणाची गाय जी डुबकी होती, वेदांचं मंत्र, त्या गायचं दूध आटू दे, माझ्या गायला मिळू दे. अरे कुठं चाललो आपण, कशासाठी? इतर देश हे चंद्रावरती, जमिनीखाली खोल रिसर्च करायला लागले आणि तुम्ही वेदांमध्ये जात शोधायला लागले, धर्मामध्ये अधर्म शोधायला लागले. जे जे आपणाशी ठावे ते ते संस्कृताशी लपवावे, एडे करून सोडावे सकल जनांना. बरोबर का सोलापूरकर? आमच्या समाजाला वेड समजायची भूल करू नका, अजिबात खपून घेणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अनुभवायला, सत्य शोधायला, तर्क वितर्क करायला तथागत गौतम बुद्ध आणि धम्म दिलेला आहे. त्यामुळे तुमच्या वेदांना आम्ही भीक घालत नाही. वेदांचा आग्रह धरणारे भारतीय मुळीच नाही. म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या वेदांना मानणाऱ्यांना पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. आणि पुन्हा जर का राहुल सोलापूरकर तू जर बरळला तर तुझ्या टाकल्यावरती चापटा बुक्क्याने आम्ही पॅन्थर भीम सैनिक मालिश केल्याशिवाय चापटा बुक्क्याने शांत बसणार नाही. जय भीम, जय संविधान.